शहरातील डीपी रस्त्यांची कामे मार्गी लागावी यासाठी साडेतीनशे कोटीचा विकास आराखडा तयार केला. त्यानुसार राज्य सरकारच्या माध्यमातून दीडशे कोटी रुपये प्राप्त झाले आहे. याचबरोबर नगरसेवकांच्या मागणीनुसार चव्वेचाळीस कोटी रुपये मिळाले आहे. या माध्यमातून शहरामधील विविध भागांमध्ये रस्त्यांची कामे सुरू असल्यामुळे नागरिक स्वागत करत असून मंजूर विकास कामाचे नारळ फोडण्याचा आग्रह धरत आहे. माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान हा रस्ता अत्यंत खराब झाला होता, त्यामुळे नागरिक त्रस्त झाले होते. शहरातील दळणवळणाचा कायमस्वरूपीचा प्रश्न मार्गी लावण्याचे काम केले आहे. या माध्यमातून रस्ते एकमेकांना जोडले जातील आणि चांगले रस्ते निर्माण झाल्याने नागरिकांचा सुखकर प्रवास होईल. या माध्यमातून व्यापारीकरण देखील वाढले जाते. गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालयपर्यंत नवीन रस्ता निर्माण केला. मनमाड महामार्ग ते छत्रपती संभाजीनगर महामार्गाला हा रस्ता जोडला जाणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून माऊली संकुल चौक ते गंगा उद्यान ते जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर महामार्गापर्यंत रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अरविंद पारगावकर यांच्या हस्ते संपन्न झाला.
साहेब, आपल्याकडे जिल्ह्यामध्ये एकही म्युझिकल फाउंटन आपल्याकडं कुठेही नव्हतं जिल्ह्यामध्ये. म्हणजे अगदी आपल्या अकोला, आपला अकोला जिल्हा बॉर्डर इकडं आणि इकडं कर्जत जामखेड, कुठेही आपल्याला म्युझिकल फाउंटन गंधे साहेब पाहायला मिळत नव्हतं. पण आपल्याकडं बुरुडगाव रोडला आपल्याकडं एक साईनगर उद्यानामध्ये आपण शासनाकडून प्रयत्न करून एक म्युझिकल फाउंटन निर्माण केलं. दुसरा म्युझिकल फाउंटन आता गंगा उद्यानमध्ये त्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे दोन म्युझिकल फाउंटन आपल्या महानगरामध्ये होत आहेत. आणि जसं बुरुडगाव रोडला सारसनगर परिसरामध्ये एक मोठा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स उभा केलाय, तर त्याचं देखील जवळपास ऐंशी नव्वद टक्के काम पूर्ण झालं. जसं आता आपण दोन चार दिवस झाले चर्चा ऐकतो की त्या कुस्तीपटूला आपल्याला कुठंतरी अर्ध्यातून माघार यावं लागलं. तसे आपल्या जर खेळाडू आपल्या सातत्याने टीव्हीवर पाहायचे असतील तर त्याचे एक ट्रेनिंग सेंटर ते स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. तर तिथं जवळपास ते आता स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स पूर्णताकडे चाललेला आहे. आणि दुसरा स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स की ज्याच्यामध्ये तिथं आपल्याला काही गेम घेता आले नाही आउटडोरचे, ते सगळे आउटडोर गेम्स म्हणजे स्विमिंग पूल सारखं असेल, हे सगळे आउटडोर गेम्स आता इथं आपल्या गंगा उद्यानच्या मागच्या जागेमध्ये आता आपल्याला प्रस्तावित आहे. त्याचं देखील टेंडर देखील झालं आणि वर्क ऑर्डर देखील झालं. त्याचा देखील आपण एक लवकर भूमिपूजनाचा कार्यक्रम आपल्या परिसरामध्ये आपण घेणार आहोत. धन्यवाद.